नमस्कार, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे Meena's Magic Kitchenमध्ये. मी आज अजून एक मँगोची रेसिपी घेऊन आली आहे, ती म्हणजे मँगो शिरा. मी मँगोच्या रेसिपीची सेपरेट प्लेलिस्ट बनवली आहे आणि त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. चला मँगो शिरा बनवूया. मँगो शिरा बनवण्यासाठी हवा आहे रवा, साखर, एका मीडियम आंब्याचा रस, ड्रायफ्रूट्स, वेलची, तूप आणि केसर दुधात भिजवलेले आणि पाणी. जेवढा तुमचा रवा असेल त्याच्या डबल पाणी घ्यायचं आहे, त्याची निम्मी साखर घ्यायची आहे आणि निम्मं तूप. रवा तुपामध्ये चांगला भाजून घ्या. जर तुमचा 1 कप रवा असेल तर अर्धा कप तूप यूज करा. रवा भाजत आलेला आहे. दुसऱ्या गॅसवरती पाणी उकळायला ठेवलेलं आहे. जर तुमचा 1 कप रवा असेल तर 2 कप पाणी उकळायला ठेवा. रवा चांगला भाजून झालेला आहे. त्याच्यामध्ये उकळलेलं पाणी थोडं थोडं करून टाकून मिक्स करून घ्या. झाकण ठेवून शिजायला ठेवूया. झाकण काढून त्याच्यात साखर टाकूया. जर तुमचा 1 कप रवा असेल तर अर्धा कप साखर टाका. जर तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर जास्त साखर टाका. आता एका आंब्याचा पल्प टाकून मिक्स करून घ्या. आता वेलचीची पूड टाकूया. जर तुम्हाला हवं असेल तर अजून तूप टाका आणि चांगलं मिक्स करून घ्या. दुधात भिजवलेला केसर टाकून चांगलं मिक्स करून घ्या. बघा कसा लुसलुशीत मस्त मँगो शिरा तयार झाला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही तुमच्या फ्रेंड्स रिलेटिव्हजबरोबर शेअर करा आणि लाईक बटनवरती क्लिक करा. तुम्ही अजून आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thanks for watching.